बरेचसे स्पोर्ट्स टीम्स माझ्याकडे इंजरीसाठी येतात आणि आम्ही आज हा जो विषय घेतलेला आहे, इंडियातला पहिला मसल टेंडन ट्रान्सफर. एका 20 वर्षीय खेळाडूला दोन मसल फाटले होते कबड्डी खेळताना. ते मसल रिट्रॅक्ट होऊन वरती गेले होते आणि खेळ पूर्णपणे बंद झाला होता. 3 महिने ते घरी होते आणि ऑप्शन नव्हतं दुसरं काय करायचं. 12 ते 15 इंचाच्या वरती मसल जेव्हा वरती जातो, सर्जिकल ऑप्शनच राहत नाही. मात्र आता इंडियामध्ये हेल्दियम नावाच्या कंपनीद्वारा काही मसल ॲलोग्राफ्ट्स, जसं कार्डियक ॲलोग्राफ्ट आणि कॅडेवरिक ग्राफ्ट्स अवेलेबल झालेले आहेत आणि पहिल्यांदा इंडियामध्ये आम्ही हे मसल दोन ट्रान्सफर केलेले आहेत. सक्सेसफुल सर्जरी झालेली आहे आणि सर्जरीला आता अराउंड 12 हफ्ते झालेत आणि हा sportsman completely back to sports activities आणि ग्राफ्ट हा पूर्णपणे इन्कॉर्पोरेट झाला आहे. त्यासाठी आज आपण इथे पत्रकार परिषद भरली होती की इंडियामध्ये असे कोणी खेळाडू असतील ज्यांना हताश व्हायची वेळ आली आहे because त्यांचे मसल फाटले आहेत, लिगामेंट फाटले आहेत आणि ऑप्शन्स नाही आहेत, त्यांच्यासाठी हा खूप मोठा एक दिलासा आहे की ॲलोग्राफ्ट्स अवेलेबल आहेत. डोनर्समुळे जसे आजकाल हार्ट मिळत आहेत, लिव्हर मिळत आहेत, टेंडन आणि इतर मसलसुद्धा मिळत आहेत आणि आम्हासारख्या सर्जन्सला पण खूप मोठी मोलाचा वाटा आता हाती आलेला आहे आणि त्याचा आम्ही आता उपभोग आणि उपयोग ह्या प्लेयर्सला बॅक टू स्पोर्ट्स आणण्यासाठी करत आहोत.